डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे झुऱ्यांसाठी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 26 डिसेंबर 2014 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. गावोगावच्या शहरा शहराच्या टपरीवर जे रोड रोमियो असतात, जे झुरे असतात, त्यांना सदर वात्रटिका समर्पित. अर्थात आजच्या वात्रटिकेचं नाव आहे झुऱ्यांसाठी. चौका चौकात टपरी टपरीवर, चौका चौकात टपरी टपरीवर झुऱ्या मागे झुरे आहेत. चौका चौकात टपरी टपरीवर झुऱ्या मागे झुरे आहेत. लाळ घोट्या लांडग्यांचे झाले ते पराक्रम पुरे आहेत. लाळ घोट्या लांडग्यांचे झाले ते पराक्रम पुरे आहेत. झाले ते पराक्रम पुरे आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. चौका चौकात टपरी टपरीवर, चौका चौकात टपरी टपरीवर झुऱ्यांमागे झुरे आहेत. लाळ घोट्या लांडग्यांचे झाले ते पराक्रम पुरे आहेत. लाळ घोट्या लांडग्यांचे झाले ते पराक्रम पुरे आहेत. झाले ते पराक्रम पुरे आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. झुरण्यासाठी आणि मरण्यासाठी, झुरण्यासाठी आणि मरण्यासाठी तुम्हाला देश बोलावतो आहे. झुरण्यासाठी आणि मरण्यासाठी तुम्हाला देश बोलावतो आहे. हरवलेले कृष्ण शोधताना द्रौपदीचा स्वर हेलावतो आहे. हरवलेले कृष्ण शोधताना द्रौपदीचा स्वर हेलावतो आहे. द्रौपदीचा स्वर हेलावतो आहे. वात्रटिकेचा झुऱ्यांसाठी. सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. झुरण्यासाठी आणि मरण्यासाठी तुम्हाला देश बोलावतो आहे. झुरण्यासाठी आणि मरण्यासाठी तुम्हाला देश बोलावतो आहे. हरवलेला कृष्ण शोधताना द्रौपदीचा स्वर हेलावतो आहे. हरवलेला कृष्ण शोधताना द्रौपदीचा स्वर हेलावतो आहे. द्रौपदीचा स्वर हेलावतो आहे, अर्थात रडवेला होतो आहे, कातर होतो आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं.
कवेत घ्या दाही दिशा झुऱ्यांसाठी. कवेत घ्या दाही दिशा, कुणी तुम्हावरही झुरले पाहिजे. कवेत घ्या दाही दिशा, कुणी तुम्हावरही झुरले पाहिजे. मिळून दाखवा असे काही, मिळून दाखवा असे काही जे आयुष्यभर पुरले पाहिजे. मिळवून दाखवा असे काही जे आयुष्यभर पुरले पाहिजे. अत्यंत महत्त्वाचा संदेश वात्रटिका या शेवटच्या कडव्यातून त्या झुऱ्यांना देऊ पाहते आहे. म्हणून सदर वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. कवेत घ्या दाही दिशा, कवेत घ्या दाही दिशा, कुणी तुम्हावरही झुरले पाहिजे. तुम्ही कशाला कुणावरती झुरता? कवेत घ्या दाही दिशा, कुणी तुम्हावरही झुरले पाहिजे. मिळवून दाखवा असे काही, मिळवून दाखवा असे काही जे आयुष्यभर पुरले पाहिजे. मिळवून दाखवा असे काही जे आयुष्यभर पुरले पाहिजे, जे आयुष्यभर पुरले पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं झुऱ्यांसाठी. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.